सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात आणि जिल्ह्यात उन्हाचा तडाखा अधिक तीव्र झाल्यानं नाशिक शहर पोलिसांनी नाशिककरांचा उष्णतेपासून बचाव व्हावा यासाठी नाशिक शहरातील 50 पैकी 30 सिग्नल दुपारी 1 ते 4 या वेळेत बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेषतः दुचाकीवरील नागरिकांची उन्हामुळे होणारी लाहीलाही कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जोपर्यंत पावसाला सुरुवात होत नाही तोपर्यंत नाशिक शहरातील 30 सिग्नल हे ब्लिंकर्स मोडवर चालू असतील, तर उर्वरित 20 सिग्नल जे अत्यावश्यक आहे ते मात्र सुरूच राहणार आहे. दरम्यान या सर्व संदर्भात नाशिक शहराचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
नमस्कार. नाशिक शहरामध्ये सध्या उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे. तापमान 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी हा निर्णय केलेला आहे की यातील जे 50 सिग्नल आहेत त्यातील 30 सिग्नल हे दुपारी 1 ते 4 जी उष्णतेची वेळ आहे त्यावेळेला आपण ब्लिंकर्सवर ठेवावेत आणि बाकीचे जे अत्यावश्यक सिग्नल आहेत ते 20 सिग्नल हे कंटिन्यू चालू राहतील. तर ते 20 सिग्नलमध्ये द्वारका सिग्नल आहे, CBSचा सिग्नल आहे, अशा अत्यावश्यक ठिकाणचे सिग्नल आपण चालू ठेवणार आहोत. आणि बाकीचे इतर जे सिग्नल आहेत जसे की खडकाळे असेल, ड्रीम कॅसल असेल, शरणपूर रोड सिग्नल असेल, हे रोड आपण ह्या रोडचे जे सिग्नल आहेत हे आपण ब्लिंकर्सवर 1 ते 4 या वेळेत ठेवू, जेणेकरून जे दुचाकी वाहनधारक आहे विशेषतः यांना त्या ठिकाणी थांबावं लागणार नाही. साधारणतः हे आपण 10 ते 15 जूनपर्यंत ठेवू. जोपर्यंत पावसाळा सुरू होत नाही तोपर्यंत हे सिग्नल अशाच प्रकारे सुरू राहतील.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.